पोरगं कुणाचं आहे?
मग काय निर्णय होणार असला तर लगेच सांगा, नाही तर बसलो दुसरी गाडी तर पकडतो.
तुम्ही कुणाचं ऐकणार? माझं ऐकणार का तुमचं? विचार की. आणि कोणी काय त्याला काय प्यायला सांगितलं काय?
हा.
हॅलो.
ते ऑइल दिसलं म्हणून, नाहीतर आपण चाललेलो की.
हा, मग तिला विचारायचं कसं?
हे असं काय करतात हो? लास्ट टाइम पण हे असंच बघितलं. एवढ्या चांगल्या बसेस आहेत त्या नवीन आयशरच्या आलेल्या वगैरे, आणि हे लायकी काढायला कर्नाटकात अशा गाड्या पाठवतात का?
बरं, मग काय म्हणणं काय तिचं?
त्यांच्या कशा खणखणीत गाड्या येतात तिथं. हा?
चला चला दादा.
आणि काय हे असे डबडा सगळ्या
नवीन कोण बसले जावा, नवीन कोण बसले त्या गाडी पाठीमागे जावा.
मग काय करायला नाही, त्यासाठी काय करायला पाहिजे विचार की. काय काय करायला पाहिजे, काय करावं अशी इच्छा आहे तिची विचार.
मागच्या खणखणीत गाडी होती ती गाडी. मागच्या वेळेला पण बसलो तर संभाजी नंबर डेपोची गाडी.
कुठं?
याला म्हणजे अक्षरशः सायकलवर ओव्हरटेक करून जाईल अशी ती स्पीडने गाडी.
मग त्याला नीट राहायला शिकवा म्हणू. मी इकडे आले का नाही आता? तर ते मग का करतोय तो?
ऑइल बघा एवढं तो म्हणला गिअरबॉक्स जर रिकामा झाला तर जागेवर फुटतो.
तुम्ही शिकवा म्हणू ना नीट. हा, हे बघ, जेव्हा केव्हा येतील शिवाय देतील, फक्त ते व्हिडिओ करून ठेवायचे.
करू काय?
हा, व्हिडिओ करायचा आणि थेट पोलिसात जायचं.
ते आपण हतरगीत ह्याच्यात थांबलो का नाही शंकेश्वरात, तेवढं ऑइल.
हा, काय त्यावेळेला आपण काही बोलायचं नाही, एक शब्द बोलायचं नाही. फक्त जे असेल ते न कळत तिला कळवणे असं कुणाला असू दे, तुझ्या नवरा असू दे, असू दे, कोणी असू दे, ते जे बोलतात त्याचा फक्त व्हिडिओ करायचा
स्टॉपला थांबाय पाहिजे म्हणा.
आणि थेट पोलिसात जायचं. ते बोलतात
नवीन कोण आले बाबा? त्या गाडीत जावा. नवीन कोण आले आता बसले हातरकी तिथे जावा, त्या गाडीत जावा, पाठीमागे त्या बघा गाडी.
एवढंच बोलायचं. हा. हम्म. आहे, सांगतो मी. मी आता बाहेर आहे, बेळगावला आहे, आल्यावर सांगतो.
इथनं अजून किती आहे? मीटिंगला प्रॉब्लेम.
हा, काय आलं?
ऑइल ऑइल गळती आली हत्तरगीमध्ये.
हा. हा,
ऑइल गळतीमुळं थांबली गाडी.
हॅलो. हा.
आता बेळगाव कसं जायचं?
आता यांनीच सांगतील की गाडी दुसरी यायला लागल्या म्हणतात.
हा, चालू जरा घरला जा म्हणा.
दुसरी गाडी आली का पर्यायी?
हा, बोल की.
दुसऱ्या गाडीत जायची का?
अरे, जरा फोन लागला नाही, जरा घरला जा म्हणा.
गाडी आली हो.
आता
अशा मुंबई असतो मुंबई
1.5 लाख.
ए बाबा, जरा त्या MM पाटलांचा नंबर देते.
तो आता इम्रान आलाय ना, ते MR तांडूळचा मध्ये जाऊन देऊन ये म्हणा जरा.
अहो, माऊली गाडी पेढी झाल्या, तिथनं गाडी कुठली सुटते का सेबेतनं बघायचं.
मेडिकलचा तिथं बाहेर पूजा मेडिकल म्हणून लिहिले की तुम्ही तिथं जाऊन देऊन ये म्हणा.
8 नंबर. 94.
ते पैसे नाही, ते उभ्या असते.
94 21 11, हा, 10 91. ओके.
नाही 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 नाही, दिले.
काय केलं?
हा.
मला म्हणायला ते डेपो मॅनेजरला फोनच करा तुम्ही. हे असलं काय गाड्या सोडतात?
काय म्हणतो, तुझी गाडी गेली आपल्या पाठीमाग कुठली सुटते का?
मग रुटीन तरी येते. बघूया बाबा.
ऑईल आली खाल्लं का आले वाटते ऑईल.
नाही, ह्यांना मगाशी शंका वाटली म्हणून त्यांनी बघितलं खाली होती. ते अशी काय करता तुम्ही? आता मला सांगा तुम्ही, त्या गारगोटी रोडची एक एक बस अशी खणखणीत आहे की नाही नवीन आलेल्या गाड्या, आणि ह्या अशा लॉंग रूटला इंटरस्टेटला ह्या अशा गाड्या सोडायच्या.
सगळ्या डेपोतने बसेस दिल्या आहेत, आमच्या डेपोला एक सुद्धा नवीन आहे.
तर आता गाडी आ रहा है महाराष्ट्र.
तेच फोन केला तेव्हा फोन करायला लागेल. अहो आम्हाला तर काय हौस आहे जाऊन एकदा दुट्टी कवा.
तुम्हाला तर काय हिशोब का तुमचं ह्यात काहीच नाही हो.
हे आता काय म्हणते माहितीये काय,
तुम्ही काय करणार, तुमच्या हातात जे दिलं ते तुम्ही चालवणार.
आईला आणा घाला, आता त्यात कवा घाला आम्ही आईल घाला.
साहेब मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेला पण मी संभाजीनगर डेपो मॅनेजरला शेवटी असंच मला कंडक्टर म्हटले, साहेब खरंच तुम्ही फोन करा. मी फोन केला होता, अरे म्हटलं काय लायकी काढता का म्हटलं तुम्ही एसटीची, कसल्या गाड्या पाठवताय म्हटलं खोळचटासारख्या, या खेड्यापाड्यातनं त्या नवीन आयशरच्या खणखणीत गाड्या पळतात आणि इंटरस्टेटला असल्या गाड्या, काय म्हटलं तुम्हाला काय डोक्याचा भाग बी काय आहे का नाही म्हटलं. काय नाही, ऐकून घेतला गप.
आता ते म्हणते काय ते म्हणते फोटो काढा हे काढा.
आणि आता हे असंच चालू आहे. फोटो काढा, कसला फोटो काढा, म्हणजे असं झालं तर मग रोजच्या रोज हे पॅसेंजर कमीच होत जाणार, कोण बसणार आहे?
आता मला सांगा साहेब, पुरं मिळत नाही आणि गाडी बंद करतात काय करणार?
आणि ती बस सांगू.
अरे
होय होय, काय करत
पैसा 10,000 सांगितलं, 5 2022.
तुमच्या 80 द्यायचीत ना?
काय?
तिथनं पुढचा रिफंड देऊन टाक.
जाऊन पोहोचायला पाहिजे.
काय करायचं आता? आम्ही पण
आता ते 100 रुपयाचं बी हे नाही आहे.
चेक केलं त्याशिवाय मला सांगा, प्रत्येक माणसानं जर का नाही इंजिन ऑइल आणि गिअर बॉक्स आणि डिप्रेशन जर ड्रायव्हरनं बघायचं म्हणतं तर ते
तुमचं काय आहे? होय.
ड्रायव्हर तो मेटर काय करतोय तुमचा तिथला आगार प्रमुख मेटर.
कोण?
अहो ते आगार प्रमुख काय ते असंच आहे ते, काय नाही लक्ष नाही हो, अशीच आहे ते, काय काम नाही आणि उगाच
हा, अहो ते लक्ष नाही हो त्यांचं. हा,
अहो साहेब, जर आम्ही हे बघायचं पाणी
फालतूगिरी चालू आहे ते.
तुम्ही म्हणू शकत नाही, तुम्ही
बघतोय की आम्ही
तुमचा संबंधच नाही हो याच्याशी, तुम्ही काय करणार शेवटी, हे त्यांचं काम आहे ना, हे कुठली गाडी कुठं सोडायची, एवढी अक्कल नाही होय त्या माणसाला.
म्हणू नाही, तुम्हाला कुठं म्हणतोय आम्ही, तुम्ही फक्त ड्रायव्हिंग करणे. ते आहेत तेवढे भरलेले आहेत ते लोकांचा वेळ किती करतो आम्हाला
अहो साहेब हे मागच्या वेळेला पण असंच आहे, मी सेम बरोबर असंच मला जायचं होतं चेन्नईला, मी आपलं चला आपली महाराष्ट्र गाडी आहे म्हणून आपण
बेळगावातून किती किलोमीटर आहे?
होय, आपली गाडी
बसायचं आणि ही तिच्या आईला रस्त्यात लायकी काढते ती,
30 30.
असं आहे हे सगळ्यांचं ते काम.
लोकांना पुढच्या वेळामध्ये परत रिटर्न यायचे.
बरोबर आहे.
आता कधी किती झालं काय खराब
गाडी आल्यावर.
आता डिपस्टिक टाकली तर किती आहे ऑइल त्याच्यात?
आम्ही गेली.
हा?
तुम्हाला कुठं दाखवलं?
नाही नाही, पण डिपस्टिक टाकून बघितली का?
कसं आलं माहिती आहे का? आता मी येतच आलो का नाही, आपण थांबलेलो का नाही, त्यावेळेला बघितलं, हे एवढं ऑइल गळते.
तिकीट ठेवले आता.
थांबल्या थांबल्या आपण फक्त रनिंग मध्ये गळते ती वेगळं ते गळालं.
अरे खाली.
हे बघा, हे असं गळते. मी तिथं वाटत थांबला नाही का?
बरं बघा साहेब, मी कोपऱ्याला थांबतो. जर आपली बस जाणार असेल तर मला हात करा फक्त.
नाही नाही, आम्ही बसवणार की आपली कुठली असेल. आमची गाडी आली की तुम्हाला बघा बसवणार.
नाही नाही, मी तिथं जर कुठे गाडी थांबली तर बघतो.
कशाला तिथेच येतो आपण.
पाठोपाठ आहे का?
पाठोपाठ आहे काय?
20 रुपये आहे बघा, 100.
देतो.
दोन आहेत काय?
हां, दोन आहेत. ठीक आहे.
तिकीट जाऊन दुसऱ्या गाडीत हे करत नाही नाही नाही, ते गाड्या तर नाही ना पाठीमागे महाराष्ट्राची. मला थांबवायला पाहिजे.